Kavita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहेत आळूच्या पानांची वडी. त्यासाठी लागणारे साहित्य, पानं आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. हा बेसन, मीठ, लाल तिखट, हळद, चिंच, सफेद तीळ, हिंग, गूळ, खसखस. आणि त्याच्यासाठी आता आपल्याला वाटण करायला लागेल. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, खोबरा, हिरवी मिरची, लसूण, जिरा, काळा वेलची, हिरवी वेलची, मिरी, दालचिनी, स्टारफूल, तेजपत्ता. वाटण आपलं छानपैकी बारीक झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये वाटण घालून घेऊ. याच्यामध्ये मीठ, लाल तिखट, हळद, खसखस, हिंग, तीळ, थोडीशी चिंच घाला. त्याच्यामुळे कसे गोड, आंबट, तिखट वडी होते. त्याच्यामध्ये आपण थोडंसं गूळ घालून घेऊ. हे पाणी घालू आणि असं व्यवस्थित मिक्स करू. पाणी पहिल्यांदा थोडं थोडंच घाला, एकदम पाणी टाकू नका त्याच्यामध्ये. जास्त पातळ पण करू नका आणि जास्त घट्ट पण करू नका, मीडियमच ठेवायचं. त्याच्यात थोडंसं पाणी घालून घेऊ आपण. व्यवस्थित झालेलं आहे आपलं.
जास्त घट्ट पण नाही आहे, जास्त पातळ पण नाही आहे. मस्त छानपैकी झालेलं आहे आपलं, व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण वडी बनवायला घेऊ. पानं आपण व्यवस्थित पुसून घेऊ, दोन्ही साईडनी व्यवस्थित पुसून घ्या. जाड भाग असेल तोच कापून टाका.
आता आपण हे पानं लाटून घेऊ, म्हणजे कुठं असं जाड वगैरे रोल करताना रोल असा व्यवस्थित होतो. जो जाड भाग असेल तिथंच फक्त लाटणं फिरवा.
आता आपण लावून घेऊ पीठ, असं व्यवस्थित लावून घ्या. त्याच्यावर असं दुसरं पान टाका.
सगळीकडे असं व्यवस्थित लावून घ्या. आणि आता असं व्यवस्थित असं फोल्ड करून घ्या. सगळीकडं असं व्यवस्थित लावून घ्या. आणि आता आपण रोल करून घेऊ आणि असं दाबूनच घ्या. मध्ये मध्ये थोडं पीठ लावत राहा. पूर्ण असे इकडनं पण असे व्यवस्थित लावून घ्या, म्हणजे जेणेकरून पानं उघडली जाणार नाही. आपण आता पाणी टाकू,
आवाज होत आहे. कन्सोल सपोर्ट नाही.
याला तेल लावून घेऊ, म्हणजे जेणेकरून वडी चिकटली जाणार नाही. थोडंसं याला पण लावून घ्या. व्यवस्थित असे हलक्या हाताने लावा.
आता आपलं पाणी गरम झालेलं आहे. आता आपण झाकण ठेवू, झाकण ठेवू. आपली वडी तयार झालेली आहे. आता आपण तिला फ्राय करून घेऊ. तयार झालेली आहे, थंड झाली ना का मग आपण तिला फ्राय करून घेऊ. वडी आपली थंड झालेली आहे. आता आपण तिला कापून घेऊ आणि असे पातळ असे तुकडे करा. आता आपण तेल गरम करून घेऊ. तेल आपलं आता गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये वडी सोडू. अगदी अशा हलक्या हाताने सोडा. तेल जास्तही गरम करू नका, कारण वडी कशी जळू पण शकते. वडीला छानपैकी आपला ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण वडी काढून घेऊ. काय मंडळी, मग येता का खायला तुम्ही?